नमस्कार, Aswad Marathi Recipes आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चविष्ट अशी गवारीची भाजी कशी बनवायची ते बघूया. मी इथं पाव किलो कोवळी मस्त अशी देशी गवार घेतली आहे. ही गवार चवीला खूपच छान लागते. आता ही गवार आपण खुडून घेऊया. मी इथं सगळी गवार अशा पद्धतीने खुडून घेतली आहे. आता याची आपण भाजी बनवूया. तवा गरम झालाय, यावर आता आपण धुवून घेतलेली गवार टाकूया. गवार आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. गवार चांगली भाजून घेतल्यामुळे गवारीची भाजी खूपच चवदार बनते. आता आपण ही गवार चांगली भाजून घेऊया. या गवारीला छोटे छोटे काळे डाग पडेपर्यंत ही गवार आपल्याला भाजून घ्यायची आहे. गवार भाजण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा तेल टाकूया. गवार आपल्याला चारी बाजूने एकसारखी भाजून घ्यायची आहे. तेल टाकल्यामुळे गवार लवकर भाजली जाते आणि मऊसूद अशी शिजली पण जाते. तुम्ही बघू शकता गवारीला छोटे छोटे काळे डाग पडायला सुरुवात झाली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला एकसारखी ही गवार भाजून घ्यायची आहे. अजून एक पाच मिनिटं ही गवार आपण भाजून घेऊया आणि नंतर आपण ही गवार प्लेटमध्ये काढून घेऊया. गवारीला मस्त असे छान डाग पडले आहेत. गवार आता चांगली भाजली गेली आहे. आता ही गवार आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गवार भाजून घेतल्यामुळे गवारीची भाजी शिजायला फारसा वेळ लागत नाही. एक दहा मिनिटांमध्ये गवारीची भाजी बनून तयार होते. आता या कढई गरम झाले, यामध्ये आता आपण दोन पळी तेल टाकूया. तेलामध्ये आता आपण एक चमचा मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली आहे. यामध्येच आता आपण ठेचून घेतलेल्या दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकूया. लसूण परतून घेऊया आणि यामध्येच आता आपण कढीपत्ता टाकून घेऊया.
कढीपत्ता आणि लसूण परतून झाल्यावर यामध्येच आता आपण बारीक चिरलेले दोन कांदे टाकूया. कांदा आणि लसूण आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एक पाच सहा मिनिट हा कांदा असाच आपण लालसर होईपर्यंत परतून घेऊया. इथं आपला कांदा चांगला लालसर असा भाजला गेला आहे. यामध्येच एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया. कांद्यामध्ये टोमॅटो पूर्णपणे नरम होईल तोपर्यंत हा कांदा आणि टोमॅटो आपल्याला परतत राहायचा आहे. टोमॅटो आता चांगला नरम झाला आहे. यामध्येच आता आपण भाजून घेतलेली गवार टाकूया. कांदा आणि टमाट्यामध्ये गवार आपण चांगली मिक्स करून घेऊया. नंतर यामध्ये सर्व आपण मसाले टाकून घेऊया. गवार चांगली मिक्स करून झाली आहे. यामध्येच आता आपण दीड चमचा कांदा लसूण चटणी टाकूया. यामध्येच आता आपण एक चमचा हळद पावडर टाकूया आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकूया. आता आपण मसाल्यामध्ये गवार चांगली परतून घेऊया. कांदा लसूण चटणीमुळे गवारीच्या भाजीला खूप छान अशी चव येते. तुमच्याकडे कांदा लसूण चटणी नसेल तर तुम्ही घरगुती चटणी वापरली तरीही चालेल. गवार आता आपली चांगली परतून झाली आहे. यामध्येच आता आपण अर्धा ग्लास पाणी टाकूया. पाण्यामध्ये गवार चांगली मिक्स करून घेऊया आणि नंतर गवारीच्या भाजीला एक चांगली उकळी काढून घेऊया. गवारीच्या भाजीला उकळी यायला सुरुवात झाली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशा बुडबुड्या यायला सुरुवात झाली आहे. आता आपण गॅस बारीक करूया. यावर एक झाकण देऊन दहा मिनिट गवारीची भाजी आपण शिजवून घेऊया. दहा मिनिट झालेत. आता आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता गवारीच्या भाजीमधलं पाणी पूर्णपणे आटलं आहे. आता आपण ही भाजी चांगली परतून घेऊया. तुम्ही बघू शकता भाजी मस्त अशी मऊसूत शिजली आहे. भाजीला कलरही खूप छान असा आला आहे. आता आपण भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकूया.
गवारीमध्ये मीठ चांगलं मिक्स करून घेऊया. कांदा लसूण चटणीमुळे भाजीला मस्त असा लालसर कलर आला आहे. मीठ आता चांगलं मिक्स करून झालं आहे. यामध्येच आता आपण तीन चमचे भरडा शेंगदाण्याचा कूट टाकूया. शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजी खूपच चवदार बनते आणि भाजी खाताना शेंगदाणे दाताखाली आले की खूप छान लागतात. शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये चांगला मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचा कूट चांगला मिक्स करून झाला आहे. यामध्ये आता आपण हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर भाजीमध्ये चांगली मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता भाजीला किती मस्त असा लालसर कलर आला आहे. इथं आपली भाजी बनून तयार झाली आहे. माझ्या अशाच पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.